अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मी Mamta joshi आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. पुन्हा एकदा स्वामी एका भक्ताच्या घरी पोचले आणि त्या काकूंचं नाव आहे शैला सरोते आणि काकू खूपच आनंदी आहे आणि खरंच त्यांनी खूप छान छान फोटोज आणि त्यांची व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर केली आहे. पण त्या अगोदर मी एक सांगते की काकूं, तुम्ही या फोटोमध्ये स्वामींना पाहत असाल, स्वामींची जी पगडी आहे काकूंनी स्वतःच घरी बनवली आहे, कारण की स्वामी पोचण्याआधी त्यांनी स्वामींसाठी वस्त्र शिवून घेतले, स्वतःच्या हातानेच त्यांनी बनवलं आहे. आणि पगडीचा व्हिडिओ पण मी अपलोड केला होता, तो व्हिडिओ पाहून त्यांनी खूप छान स्वामींसाठी पगडी बनवली आहे आणि खरंच मला तर खूपच आवडले. आणि खरं काकू म्हणजे सांगत होते की तुझ्या इतकी छान नाही आहे, पण खरं सांगू तर मला तर खूपच आवडली, कारण खूप छान स्वामी पण खूप सुंदर दिसत आहे. तर स्वामींचं अशा प्रकारे काकूंनी स्वागत केलं आहे. त्यांचे व्हिडिओ मी पुढे दाखवतेच तुम्हाला, पण काही त्यांनी शब्द आपल्या म्हणजे माझ्यासाठी लिहिले आहेत आणि ते आपल्याबरोबर शेअर करत आहेत. आपण त्यांच्या शब्दात ऐकूया की काकूंनी काय लिहिलं आहे ते. तर चला काय म्हणतात ते आपले काकू बघूया. सौ ममताताई सप्रेम नमस्कार. आज श्री स्वामी माऊलींचे आगमन माझ्या घरी झाले आणि माझी खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली ताई. हे सर्व केवळ तुझ्यामुळे झाले, त्यामुळे प्रथम मी तुझे खूप खूप आभार मानते. तुझ्या या स्वामी सेवेसाठी तुला व तुझ्या कुटुंबास अनेक शुभेच्छा. स्वामी कृपेचा वरदहस्त तुझ्या सर्वांवर कायम राहो हीच प्रार्थना. ताई, मीही अनेक वर्षापासून मला जसे जमेल तशी स्वामी सेवा करत आहे. आज माझे वय 75 वर्षे आहेत. आयुष्याचा प्रवास खूप खडतर आहे. अनेक अडचणी संकटांना सामोरे जावे लागले, पण त्यातूनही ज्यांनी मला आधार दिला त्या सर्वांमध्ये मी स्वामींनाच पाहिले. स्वामींनीच मला तारून नेले व सहनशक्ती दिली असेच मी समजते. श्री स्वामींवर अढळ श्रद्धा व दृढ विश्वास ठेवला तर अशक्यही शक्य होते हे नक्की. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, तारणहार आहेत. त्यांना अंतःकरणापासून साथ घातली तर ते निश्चितच हात देतात, यात शंकाच नाही. आता जे काही आयुष्य उरले आहे तेही स्वामी भक्तीत जावो. स्वामी असेच कायम पाठीशी राहून माझ्या संपूर्ण कुटुंबाला सुख शांती समाधानी आनंदी ठेवावे. सर्वांचे कल्याण करा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भिवू नको मी पाठीशी, असता भीती तुला कैसी, वचनबद्ध जो भक्तांवरी, का नच त्यावरी विश्वासी. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तो पाहिलं काकूंनी खूप छान प्रकारे त्यांच्या हाताने इतकं सुंदर लिहून पाठवलं आहे. खरंच काकू तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतकं सुंदर लिखाण लिहून पाठवलेलं आहे आणि इतकं छान व्हिडिओही शेअर केला आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. काकूंनी खूप छान व्हिडिओ बनवला आहे.
स्वामी समर्थ. आज श्री स्वामी अक्कलकोटहुन माझ्या घरी आले व माझी खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली. हे सर्व ममताताईंमुळे झाले. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते व त्यांच्या या महान स्वामींसेवेसाठी त्यांना खूप शुभेच्छा देते. स्वामींची कृपा त्यांच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना करते. स्वामी, तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तारणहार आहात. कायम माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या पाठीशी राहा. सर्वांना सुख, समाधान, आनंद व यशप्राप्ती लाभो हीच तुमच्या चरणी आर्त प्रार्थना करते. सर्वांचे कल्याण करा.
तर स्वामी भक्तो पाहिलं तुम्ही, काकूंनी खूप छान आरतीचा व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर केला आहे आणि खरंच खूप छान त्यांनी लिहून पाठवलं होतं. त्याच्यासाठी मी काकूंचे आभार मानते की त्यांनी स्वामींचे फोटो आणि त्यांची आरतीचे व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर केला म्हणून काकूंचे खरंच मनापासून आभार मानेन मी. आणि खूप खूप धन्यवाद काकू पुन्हा एकदा तुम्हाला की तुम्ही म्हणजे इतकं तुमचं वय असूनसुद्धा तुम्ही इतकी छान सुंदर सजावट केली आहे स्वामींसाठी आणि खरंच मलाही खूप आवडला तुमचा व्हिडिओ. तर आणि आणखीन एक गोष्ट की खरंच तुमच्या घरात सुख, समृद्धी, आनंद नांदो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी असेच राहो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. कारण की खरंच तुम्ही इतक्या वर्षापासून स्वामी सेवा करत आहात तरी आजही तुम्ही स्वामींची इतकी आतुरतेने वाट पाहत होते आणि खरंच स्वामी तुमच्या घरी पोचले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही होती की म्हणजे पूजाताईंना आणि काकूंना दोघांनाही सोबतच मी मूर्ती पाठवली होती, पण पूजाताईंच्या घरी मूर्ती स्वामी आधी पोचले.
आणि काकूंच्या घरी थोडा लेट झाला, कारण की मी पूजाताईंनाही विचारलं तर पूजाताई म्हणाल्या की हो आत्ताच आली. म्हणून मी काकूंनाही विचारलं की तुमच्या घरी आले का स्वामी, तर काकू म्हणाले की नाही आले. तर मग मला पण टेन्शन झालं, मी म्हणले आता उद्या तर रविवार आहे तर कसं पोचतील स्वामी, रविवारच्या दिवशी तर नाही जात कारण की कुरिअर बंद असतं. पण म्हणजे चमत्कार हे झालं की रविवारच्या दिवशी स्वामी काकूंच्या घरी पोचले. काकू म्हणाले की हो आता कदाचित सोमवारीच येईल, कारण की उद्या तर रविवार आहे तर उद्या तर नाही येऊ शकत. पण काकूंनी खूप सुंदर स्वामींसाठी सगळी तयारी करून ठेवली होती की त्यांच्यासाठी वस्त्र शिवून घेतलं होतं, फक्त पगडी बनवण्याची बाकी होती, ती पण स्वामी घरी आल्यावरती त्यांनी मग बनवली होती. तर असं झालं की काकू रविवारच्या दिवशी त्यांना असं मनात कुठेतरी होत होतं की म्हणजे कदाच आज येतील स्वामी, आणि स्वामींनी खरंच त्यांची हाक ऐकली आणि रविवारच्या दिवशी स्वामीच काकूंच्या घरी पोचले. त्यांनाही खूप आनंद झाला आणि खरं तर मला पण खूप आनंद झाला की म्हणजे हे असं होतच नाही की रविवारच्या दिवशी कुरिअर जातं म्हणून, पण खरंच मलाही खूप आनंद झाला की रविवारच्या दिवशी काकूंच्या घरी पोचले. जसं काकूंच्या घरी स्वामी पोचले तसं सर्वांच्या घरी स्वामी पोचतील. थोडं वाट पहा, जसं काकूंनी वाट पाहिली, काकूंनी नाही इतर खूप भक्तांनी वाट पाहिली होती आणि अजून पाहत आहेत, त्या प्रत्येकाच्या घरी स्वामी जातील. आणि काकूंच्या घरी पण जे आपली स्वामींची मूर्ती गेलेली आहे ते पण अक्कलकोटहूनच आलेली आहे. तर असं सर्वांच्या घरी स्वामी लवकरच पोचतील. मी पण प्रयत्न करते. आणि खरं सांगू तर म्हणजे मलाही आवडत नाही की म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येकाला एक एक असं उत्तर देत राहू की हो मी लवकरच पाठवेन, नक्की पाठवेन. खरं तर मला असं होतं की मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत लवकरात लवकर पाठवू, मी प्रयत्नही करते, पण तसं शक्य होत नाही. बघा पुढेही स्वामींचीच इच्छा, जेव्हा स्वामींना जायचं असेल स्वामी तेव्हाच येतील. आणि म्हणून तुम्ही पण असं म्हणजे रागवू नका कोणी पण, कारण की काही जण आहेच की ज्यांना रागही येत आहे. पण ठीक आहे, चला बघूया आता स्वामींची इच्छा तुमच्या घरी कधी पोचत आहे. आणि काकूंनी इतका छान व्हिडिओज वगैरे शेअर केला त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे मी आभार मानते. आणि तुम्हाला आपली ही व्हिडिओ कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.